भारतासाठी हे अत्यंत महत्त्वाचं आहे की आपले दर त्वरित खाली आणले जावेत. दीर्घकालीन विचार करता मला वाटतं की आपण, म्हणजे अमेरिकेला आवश्यक असलेल्या एका धोरणात्मक युतीचा भाग बनण्याचा विचार करायला हवा, जर ते पुढे जाऊन चीनसोबत थेट मुकाबला करणार असतील तर. मला खूप आवडेल की भारतीय उद्योगाची तीच वृत्ती असावी जी त्यांच्यात दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला होती, जेव्हा त्यांना वाटायचं की ते जगाला हरवू शकतात. आपण एकत्र येण्याची गरज आहे, ही शक्यता खुली ठेवून की अमेरिका कदाचित परत येईल आणि भविष्यात एक अधिक समान भागीदार बनेल.
नमस्कार आणि डिकोडरवरील ट्रॅकिंग ट्रम्पमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारत अमेरिका व्यापार युद्धावर नजर टाकत आहोत, अशा दिवशी जेव्हा चीन आणि अमेरिकेने त्यांच्यातील काही व्यापारी तणाव कमी केला आहे, पण पूर्णपणे नाही. चीन अमेरिका कराराचा भारत आणि उर्वरित जगावर काय परिणाम होईल आणि पुढचं एक किंवा दोन वर्ष कसं असू शकतं? कारण असं दिसतंय की ट्रम्प यांनी दरांचा एक साधन म्हणून मुत्सद्देगिरीत इतर अर्थव्यवस्थांशी व्यवहार करताना शस्त्रासारखा केलेला वापर आता कायम राहणार आहे. त्यामुळे ही केवळ अशी गोष्ट नाही जी लवकरच संपून जाईल. जिथवर भारत अमेरिका व्यापार कराराचा संबंध आहे, आपल्याला माहीत आहे की चर्चा सुरू आहे आणि राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतासोबत एक व्यापार करार होईल असं सांगून अलीकडच्या काळात कदाचित सर्वात सकारात्मक टिप्पणी केली आहे. प्रश्न हा आहे की हा करार कोणत्या प्रकारचा असेल? हा असा करार कसा असेल जो दोन्ही पक्षांसाठी फायदेशीर ठरेल? आणि या सर्व अनिश्चिततेच्या काळात तग धरून राहण्यासाठी भारतीय अर्थव्यवस्थेला काय करण्याची गरज आहे? आम्हाला आनंद होत आहे की आज आपल्यासोबत आहेत या विषयावरील प्रमुख अर्थतज्ज्ञांपैकी एक आणि एक महत्त्वाचा आवाज रघुराम राजन, आरबीआयचे माजी गव्हर्नर, जे थेट अमेरिकेतून आपल्यासोबत जोडले जात आहेत. धन्यवाद मिस्टर राजन, डिकोडरवर आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल. मी थेट, तुम्हाला माहीत आहेच, राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांची शी जिनपिंग यांच्यासोबतची भेट यापासून सुरुवात करते, ज्यात त्यांनी चीनवरील जकातीत दहा टक्के कपात करण्याची घोषणा केली आहे, जे आता सत्तावन्न टक्क्याऐवजी सत्तेचाळीस टक्के आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे चीनने म्हटलं आहे की ते आता रेअर अर्थ मिनरल्सवरील ही निर्यात नियंत्रण ठेवणार नाहीत, ज्यामुळे जगभरातील उद्योगांमध्ये खूप भीती निर्माण झाली होती. पण ते फक्त एका वर्षासाठी आहे. तुम्ही अमेरिका चीन संबंधांमधील या मवाळपणाकडे कसे पाहता?
मला वाटतं योग्य शब्द मवाळपणा हाच आहे. हे एक तणाव शैथिल्य आहे आणि या वर्षात आपण पाहणार आहोत की दोन्ही बाजू एकमेकांवरील अवलंबित्व, मुख्य अवलंबित्व कमी करण्यासाठी त्यांचे सर्वोत्तम प्रयत्न करतील. निश्चितपणे अमेरिकेसाठी हा एक प्रश्न आहे की आपण रेअर अर्थ मिनरल्सचा पर्यायी पुरवठा कसा मिळवायचा आणि आशियातील चर्चा, विशेषतः ऑस्ट्रेलिया वगैरे सोबतच्या, त्यातील काही भाग तुम्हाला माहीत आहेच, या सामग्रीचे पर्यायी स्रोत शोधणं आणि त्यांमधील गुंतवणुकीला गती देणं हा आहे, जेणेकरून अमेरिका अधिक स्वतंत्र होऊ शकेल. चीनसाठी अर्थातच त्यांना आवश्यक असलेल्या गोष्टींपैकी एक भाग म्हणजे ते करत असलेल्या ए आय साठी हाय स्पीड चिप्स.
शक्यतोवर त्यात व्यत्यय आलेला त्यांना नको आहे. आणि म्हणून यातील काही भाग हा तो पुरवठा सुनिश्चित करण्याचा प्रयत्न करणं. आणि तसेच तुम्हाला माहीत आहेच, ट्रम्प प्रशासनामार्फत अमेरिकन व्यवसायांना विविध चिनी व्यवसायांसोबत व्यापार करण्यापासून रोखल्यामुळं हळूहळू वाढणारा संरक्षणवाद नाही याची खात्री करणं याबद्दल असेल. तर दोन्ही बाजू माघार घेत आहेत, पण मला वाटतं की ही माघार तात्पुरती आहे जोवर ते आपला बचाव उभारत आहेत. आणि मुख्य मुद्दा हा आहे की भविष्यात हा उद्रेक किती वेळा होतो, कोणत्या मुद्द्यांवरून, कारण स्पष्टपणे दोन्ही बाजूंनी ज्या प्रकारची, तुम्हाला माहीत आहेच, चाचणी सुरू आहे, त्यामुळं हे उद्रेक होतच राहतील. कदाचित जे मुद्दे या वर्षासाठी आधीच मिटवले गेले आहेत त्यांच्यावर नाही, पण नवीन मुद्दे समोर येतील.
हे हे देखील मनोरंजक आहे की अध्यक्ष शी यांच्यासोबतच्या या बैठकीत जाण्यापूर्वीच डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केली की अमेरिका, मला वाटतं, तीन दशकांच्या अंतराने अणुचाचणी पुन्हा सुरू करणार आहे, जी एक अतिशय महत्त्वपूर्ण घोषणा आहे, ज्यामुळे मला वाटतं की अमेरिका चीन संबंध आणि चीनसोबतच्या तणावात एक नवीन प्रकारचं परिमाण जोडलं जाईल. आणि मग ही अनिश्चितता भारतावर कसा परिणाम करेल असे तुम्हाला कसे वाटते? कारण आता जकातीच्या बाबतीत आपल्यावर सर्वाधिक पन्नास टक्के जकात लावण्यात आली आहे. चीन आता सत्तेचाळीस टक्क्यांवर आहे. आणि मग या सगळ्याचा येत्या वर्षात आपल्यासाठी संभाव्यतः काय अर्थ होतो?
बरं, हा निश्चितच भारतासाठी काही विशिष्ट उद्योगांकरता एक खूप मोठा मुद्दा आहे. उदाहरणार्थ वस्त्रोद्योग, जिथे आधीच आपण कदाचित अमेरिकेतील सणांचा हंगाम गमावत आहोत. ख्रिसमसची खरेदी, थँक्सगिव्हिंगची खरेदी, आपली तिथे कदाचित अडवणूक झाली आहे जोपर्यंत काही निर्यात वेळेआधी झाली नसेल. पण पुढे जाऊन आपण ज्या पुरवठा साखळ्या तयार केल्या आहेत आणि ज्यात आपण स्वतःला जोडले आहे त्या कायमस्वरूपी विस्कळीत व्हाव्यात असे आम्हाला नको आहे. आपले काही वस्त्रोद्योग उत्पादक, तुम्हाला माहीत आहे, मोठ्या अमेरिकन स्टोअर्सना, मोठ्या अमेरिकन चेन्सना विकत आहेत आणि जर त्यात व्यत्यय आला आणि त्यांना पुरवठ्याचे नवीन स्रोत सापडले तर ते परत मिळवणे अधिक कठीण होऊ शकते. त्यामुळे भारतासाठी हे अत्यंत महत्त्वाचे आहे की आपली जकात लवकर कमी केली जावी, विशेषतः त्या क्षेत्रांमध्ये जिथे आपला श्रम केंद्रित उद्योग आहे, ज्याने अमेरिकेत काही प्रमाणात प्रगती केली आहे. भारतासाठी तितकेच महत्त्वाचे हे आहे की याचा प्रसार होऊ नये. म्हणजे आमची एक सर्वात मोठी चिंता वस्तूंवरील जकात इतकी नाही, पण जर त्यांनी सेवांवर जकात लादण्याचे मार्ग शोधण्याचा प्रयत्न केला तर तो अजूनही एक धोका आहे. एक हायर कायदा आहे ज्यावर काँग्रेसमध्ये चर्चा सुरू आहे, जो आउटसोर्स केलेल्या सेवांवर जकात लावण्याचा प्रयत्न करेल.
त्याची अंमलबजावणी कशी होईल हा कोणालाही पडलेला प्रश्न आहे. पण पण मला वाटतं हे जकातीचे हळूहळू पसरणे वस्तूंपासून सेवांपर्यंत, ते तुम्हाला माहीत आहे एच वन बी मार्गाने अमेरिकेत येणाऱ्या भारतीय अभ्यागतांपर्यंत, या सर्व चिंता आहेत की तुम्हाला माहीत आहे, जरी आम्हाला चर्चा लांबवायची नसली तरी या चिंतांना अधोरेखित करणं महत्वाचं आहे, आता नाही तर भविष्यात.
म मला तुमच्याशी एच वन बी मुद्द्यावर थो थोड्याच वेळात बोलायचे आहे, पण भारत अमेरिका व्यापार चर्चेकडे विशेषतः पाहिल्यास, जी आपल्याला माहीत आहे की अजूनही सुरू आहे, ट्रम्प यांनी, जसे मी माझ्या प्रस्तावनेत म्हणाले, त्यावर कदाचित त्यांची सर्वात सकारात्मक टिप्पणी केली की एक व्यापार करार होत आहे असे म्हणून. प्रश्न हा आहे की या कठीण परिस्थितीत दोन्ही बाजूंसाठी विन विन व्यापार करार कोणता आहे?
तर जर तुम्ही अमेरिकी प्रशासनाच्या वाटाघाटींचा पॅटर्न पाहिला तर ते नेहमी चिंतेची पातळी खूप उच्च स्तरावर नेतात, मग ती खाली आणतात आणि दोन्ही बाजूंनी विजय घोषित करू शकतात. मला वाटतं की तुम्हाला माहीत आहे, निश्चितपणे हेच घडत आले आहे. मला वाटतं विन विन. माझं म्हणणं आहे की निश्चितपणे उत्तराचा काही भाग या मर्यादेपर्यंत आहे की आपल्याला रशियन तेलाचा फारसा फायदा होत नाही. आणि असे अनेक अभ्यास झाले आहेत जे सांगतात की जर रशिया ते इतरत्र विकू शकले तर रशियन तेल विकत घेतल्यानं आपल्याला होणारा फायदा माफक आहे. ते एक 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 प्रकारचं देऊ केलेल्या गोष्टीसारखं असू शकतं, असं सांगणारं की बघा, तुम्हाला माहीत आहे आम्ही आमच्या आमच्या तेल खरेदीदारांना रशियाला जाण्यासाठी प्रोत्साहन देणार नाही, किंबहुना त्यापैकी काही आधीच अमेरिका आणि इतर स्रोतांकडे वळले आहेत. मला वाटतं की ती एक गोष्ट आहे, ती एक त्रासदायक गोष्ट आहे जी आपण काढून टाकता येईल. ते उघड आहे की इथे न्याय आणि निष्पक्षतेचा आग्रह धरणं हे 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 उपयुक्त करणार नाही. प्रश्न अधिक असा आहे की इथला व्यावहारिक मार्ग कोणता आहे. मला वाटतं की मोठ्या प्रकारच्या चिंता आपल्या मते असुरक्षित असलेल्या काही क्षेत्रांशी संबंधित आहेत, जसे की कृषी, आणि आपल्या कृषी उत्पादकांचे नुकसान न करता आपण विशिष्ट प्रकारच्या मागण्या कोणत्या मर्यादेपर्यंत स्वीकारू शकतो. यांच्यापैकी अनेकांकडे त्या प्रकारची संसाधने आणि कधी कधी ती सबसिडी नसते जी अमेरिकी शेतकऱ्यांकडे असते. तर आपण कसे आपण त्याचा समतोल अशा प्रकारे कसा साधू शकतो की ज्यामुळे अधिक एक प्रकारे अमेरिकन उत्पादकांना प्रवेश मिळेल आणि त्याच वेळी आपल्या स्वतःच्या उत्पादनाला आणि महसुलाला बाधा पोहोचणार नाही.
अशी काही क्षेत्र असू शकतात जिथे आपण करार करू शकतो. म्हणून सरसकट नाही म्हणणं हे कदाचित फायद्याचे नाही, पण आपण जिथे हो म्हणतो तिथे आपण आपल्याच उत्पादकांना काही फायदे देऊ करून, तुम्हाला माहिती आहे, मदत करू शकतो याची खात्री करण्याबाबत खूप सावध राहिले पाहिजे. उदाहरणार्थ, काही क्षेत्रांमध्ये अमेरिकेच्या बाजारपेठेत प्रवेश, जिथे आपण आपला प्रवेश वाढवू शकतो. म्हणून मला वाटते की आपण कुठे चांगले आहोत आणि अमेरिका कुठे सूचनांसाठी खुली असू शकते याचे सखोल ज्ञान लक्षात घेता वाटाघाटी करणे खूप महत्वाचे आहे. मला वाटते महत्वाचे म्हणजे अल्प मुदतीसाठी आपण एका कमकुवत स्थितीतून वाटाघाटी करत आहोत, कारण उलट्यापेक्षा आपण अमेरिकेला अधिक वस्तूंची निर्यात करतो. दीर्घकाळात मला वाटते की आपण, तुम्हाला माहिती आहे, अमेरिकेला आवश्यक असलेल्या एका आवश्यक सामरिक युतीचा भाग होण्याचा विचार केला पाहिजे, जर भविष्यात चीनशी थेट सामना करायचा असेल तर. पण हे ते तुम्हाला माहिती आहे, कारण हे प्रशासन त्याच्या दृष्टिकोनात अल्प मुदतीचं आहे.
बघा, तुम्ही तो बद्दलचा मुद्दा मांडला हे मनोरंजक आहे. तुम्हाला माहिती आहे, भारत एक प्रकारचा चीनचा सामना करण्यासाठी अमेरिकेच्या बाजूने जे एकंदरीत सर्वसाधारण मत बनले आहे आणि म्हणूनच क्वॉड अस्तित्वात आले आणि आज क्वॉडचे भविष्य काय आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. असा एक विचार प्रवाह दिसतोय की कदाचित, तुम्हाला माहिती आहे, ट्रम्प चीनसोबत थेट त्यांच्या पद्धतीने व्यवहार करू पाहत आहेत, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे क्वाड अधिकाधिक अप्रासंगिक होण्याचा धोका आहे. आणि तुम्हाला माहिती आहे, प्रश्न हा आहे की अशा वातावरणात भारत काय करतो जिथे ट्रम्प कदाचित चीनला प्रतिशह देण्यासाठी भारताचा वापर करू इच्छित नसतील.
मला वाटतं जवळजवळ निश्चितपणे पहिले म्हणजे हे प्रशासन आपल्या काही कृतींमध्ये तुलनेने अल्पकालीन विचार करते. ते याच्या पलीकडे विचार करत नाहीये की त्याचे एकंदरीत दीर्घकालीन परिणाम काय होतील. पण अनेक बाबतीत त्याचा असा विश्वास आहे की जेव्हा दीर्घकाळाचा प्रश्न येतो तेव्हा ते एक प्रकारे परत येऊन म्हणू शकते, जे झाले ते झाले, चला व्यवहार करूया. आणि हे हे एक प्रकारे सर्व काही व्यवहारावर आधारित आहे, करारावर आधारित आहे आणि दीर्घकाळात एक करार होण्याची शक्यता आहे, कारण भारताला आपल्या सीमेवर चीनबद्दल चिंता आहे आणि त्यामुळे दोन्ही देशांना संरक्षण क्षेत्रात सहकार्याची काही समान क्षेत्रे प्रत्यक्षात सापडू शकतात. तर मला वाटतं अमेरिकेतील या प्रशासनाच्या मनात प्रत्येक गोष्टीचे वेगवेगळे कप्पे केले जाऊ शकतात. चला व्यापारावर करार करूया, पण त्याला संरक्षणावरील करारापासून वेगळे ठेवूया जो नंतर करायचा आहे.
अर्थात या दोन्ही गोष्टी जोडलेल्या आहेत आणि मला वाटतं भारताने हे सुचवणे देखील महत्वाचे आहे की यात एक संबंध आहे आणि तुम्हाला माहिती आहे, दीर्घकाळात अमेरिकेला फायदा होईल ज्या प्रकारच्या संबंधांचे आम्ही वचन देतो, तसेच आमच्या संरक्षण खरेदी इत्यादी आणि आम्ही समोर ठेवलेल्या संरक्षण सहकार्यामुळे.
तुमच्या मते एक प्रकारे म्हणायचं झालं तर अमेरिकेसोबतच्या वाटाघाटींमध्ये भारतासाठी स्वीकारार्ह दर काय असेल? येथील काही तज्ज्ञांचे असे सुचवणे आहे की पंधरा टक्केपेक्षा जास्त काहीही भारताला सांभाळणे कठीण जाईल. तुमच्या मते भारताने हेच लक्ष ठेवावे का? का काही आकडा आहे का?
बरं, शून्य असेल तर उत्तम. पण मला वाटतं मुद्दा हा आहे की आपल्या स्पर्धकांच्या तुलनेत आपल्याला अडथळा येऊ नये. आणि जर तुम्ही बहुतेक पूर्व आशिया आणि दक्षिण आशियाकडे पाहिलं तर जो करार उदयास येत आहे तो एकोणीस टक्के आहे. त्यापैकी अनेकांनी तो मान्य केला आहे. आता विकसित देश युरोप, जपान यांनी पंधरा टक्के मान्य केला आहे आणि सिंगापूरने दहा. आणि ज्या देशांनी अमेरिकेला एक प्रकारे डिवचलं नाही अशा अनेक देशांनी दहा मान्य केला आहे. यामुळे त्या टप्प्यातील कोणतीही गोष्ट दहा ते वीस उत्तम असेल. महत्वाचं हे आहे की आपण अशी वचनं देऊ नयेत जी आपल्यासाठी ओझ्याची आणि आणि पूर्ण करण्यास कठीण असतील. मला वाटतं जपान आणि युरो क्षेत्रानं मोठ्या गुंतवणुकीवर वचनं दिली आहेत, ज्यात वचन असं आहे की त्या गुंतवणुकीतील बराचसा परतावा अमेरिकेला जाईल. त्यांच्या अर्थव्यवस्थेशी मोठ्या प्रमाणात तडजोड केल्याशिवाय ते ते कसं पूर्ण करतील हे मला दिसत नाही. आणि कदाचित त्यांना वाटतं की हे फक्त बोलणं आहे किंवा ते ते एक प्रकारे जोपर्यंत सध्याचं प्रशासन सत्तेत आहे तोपर्यंत टिकून राहू शकतात आणि नंतर पुन्हा वाटाघाटी करू शकतात. पण मला वाटत नाही की एक चांगला करार मिळवण्यासाठी अशा प्रकारची वचनं देणं हे हे शहाणपणाचं आहे.
मग एच वन बी व्हिसाच्या मुद्द्यावर येऊया, कारण तुम्ही त्याचा उल्लेख भारताने चर्चेसाठी मांडावा असा केला होता. या वाटाघाटींमध्ये सुद्धा या एक लाख डॉलर्सच्या शुल्काचा परिणाम तुम्हाला अल्पकाळात आणि दीर्घकाळात कसा दिसतो? म्हणजे मला माहीत आहे की सोशल मीडियावर एक लोकप्रिय विचारप्रवाह आहे जो कोणत्याही गोष्टीसाठी मापदंड नसावा, जो म्हणतो की या प्रतिभेला इथे परत आणा, त्यांना भारताच्या अर्थव्यवस्थेत योगदान देऊ द्या. पण भारतात नोकऱ्या कुठे आहेत? कुठे आहेत त्या?
बरं, आपल्याला आपल्याला याबद्दल विचार करण्याची गरज आहे की जेव्हा ते अडथळे उभे केले जातात तेव्हा काय होते, बरोबर? तर जे महत्वाचं आहे ते म्हणजे त्यानंतरच्या नोकऱ्या. पहिलं म्हणजे आपण हे स्पष्ट करूया की काळाच्या ओघात भारतीय कंपन्यांसाठी एच वन बी व्हिसाची गरज कमी होत आहे, कारण प्रत्यक्ष उपस्थितीपेक्षा तुम्हाला माहिती आहे व्हर्च्युअल नेटवर्कच्या माध्यमातून बरेच काही केले जाऊ शकते.
कमी गरज भासते. एक काळ असा होता जेव्हा तुमच्या प्रोग्रॅमर्सना त्यांचं प्रोग्रॅमिंग करण्यासाठी अमेरिकेतील ऑफिसेसमध्ये जाऊन बसावं लागत असे. आज ते अर्थातच खूप कमी झालं आहे. तर तुम्हाला माहिती आहे, एच वन बी पेक्षा जास्त प्रश्न हा आहे की या आउटसोर्सिंगवर टॅरिफ लावला जाईल का, आणि ती तिथे एक मोठी चिंता असेल. तसेच अनेक अनेक स्पष्टीकरणे आली आहेत ज्यात हे तथ्य समाविष्ट आहे की विद्यमान एच वन बी ला धक्का लावला जाणार नाही. की तुम्हाला माहिती आहे, अमेरिकेतील भारतीय विद्यार्थी जे एका पदवीवरून, एका स्टेम पदवीवरून एच वन बी मध्ये स्थलांतर करतात, त्यांना ती किंमत मोजावी लागणार नाही. त्यामुळे असे मार्ग असू शकतात की खरं तर भारतीय कंपन्या अजूनही अमेरिकेत बरेच कर्मचारी ठेवू शकतात, फक्त त्यांना कदाचित अमेरिकेत पदव्या मिळवणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांमधून अधिक भरती करण्याचा प्रयत्न करावा लागेल आणि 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 त्या कर्मचाऱ्यांचा वापर करावा लागेल. पण शेवटी मला वाटतं की तुम्ही म्हटल्याप्रमाणे असं होऊ शकतं की भारतीय कंपन्या ठरवतील, मला खरंच तिथे कोणाला तरी पाठवण्याची गरज नाही, मी तिथे ते फ्रंट एंडचं काम करण्यासाठी दोन लोकांना कामावर ठेवतो, पण त्याऐवजी मी व्हर्च्युअल बाजूनी बरंच काही करेन. मी मी मिळवेन बरेच काही, एक प्रकारचं मी तिथल्या फ्रंट एंडला बॅकअप देण्यासाठी इथल्या लोकांना मिळवेन. त्यामुळे अमेरिकेत काही प्रमाणात भरती होईल फ्रंट एंडचे प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकांची, पण बॅक एंडचं बरंचसं काम भारतात भारतात केलं जाईल. मला वाटतं की त्याचप्रमाणे जेव्हा आपण विचार करतो अमेरिकेत एच वन बी आधारावर भरती करणाऱ्या अमेरिकी कंपन्यांबद्दल, जगातील मायक्रोसॉफ्ट सारख्या, तेव्हा तुम्ही कल्पना करू शकता की त्यापैकी बरेच लोक थेट भारतात कामावर ठेवले जातील, पण त्यांच्या जीसीसी मध्ये भारतातच ठेवले जातील आणि आणि त्यांचं काम पलीकडे पाठवतील. तर मला मला वाटतं की जुळवून घेतलं जाईल. मला वाटतं की निव्वळ परिणाम म्हणजे अमेरिकेत होणारे एच वन बी प्रकारचे इमिग्रेशन कमी होईल, पण ते ते तितकं वाईट दिसत नाही जितकं पहिल्या नजरेत वाटलं होतं. मला वाटतं की the heirs act आपल्यासाठी खूप जास्त महत्वाचं आहे.
मला मला वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही की तुम्ही हा मुद्दा मांडला आहे. तुम्ही म्हणालात तसं चिंता ही आहे की भारतीय सेवा आउटसोर्सिंगवर जर टॅरिफ लावला गेला तर म्हणजे तुम्हाला माहीत आहे आपण खरंच अडचणीत येऊ. मला आठवतंय तुम्ही म्हणाला होतात, तुम्हाला माहीत आहे जेव्हा हे सगळं सुरू झालं की ट्रम्प यांचे टॅरिफ भारतासाठी एक इशारा आहेत की कोणत्याही एका देशावर अवलंबून राहू नये, आणि तुम्ही हा मुद्दा मांडला होता की भारतासाठी सुधारणा लागू करण्याची ही एक संधी आहे ज्यामुळे मग आपल्याला तो आठ साडेआठ टक्के विकास दर गाठता येईल. मी तुम्हाला विचारू शकते का की भारताने त्याबद्दल खरंच काही विचार केला आहे की नाही? यावर आपण विचार केला आहे असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे मला माहीत आहे की I am F म्हणते की यावर्षी भारताचा विकास दर त्यांनी आधी वर्तवलेल्या अंदाजापेक्षा थोडा चांगला असेल, पण त्यांना अपेक्षा आहे की पुढील आर्थिक वर्षात तो तितकासा, तुम्हाला माहीत आहे, चांगला नसेल, टॅरिफचा परिणाम लक्षात घेता. तर तुम्ही ज्या आवश्यक संरचनात्मक सुधारणेबद्दल बोलत होतात, त्या समस्येचे निराकरण करण्यासाठी भारतातून खरोखरच काही रोडमॅप समोर येत आहे असे तुम्हाला दिसते का?
मला वाटतं बरं, निश्चितपणे जीएसटी सुधारणा त्या ज्या प्रमाणात यापैकी काही गोष्टींमुळे प्रेरित झाल्या होत्या, त्या सुद्धा जीएसटीला सुव्यवस्थित करण्यासाठी एक चांगली चांगली गोष्ट, चांगली कृती होती. अर्थात. आता आपल्याकडे आपल्याकडे तीन स्लॅब आहेत, बरोबर? पण पण ते ते एक पाऊल होतं, एक पुढचं पाऊल. मला वाटतं मोठा प्रश्न हा आहे की तुम्हाला माहित आहे, भारतात व्यवसाय करणे सोपे करण्यासाठी ज्या सर्व सुधारणा आपण सुचवत आहोत त्यांना आपल्याला गती देण्याची गरज आहे. मला आठवतंय, एक एक समिती स्थापन केली गेली होती मागच्या बजेटमध्ये नाही तर त्याच्या आधीच्या बजेटमध्ये, व्यवसाय करण्याचे सोपे मार्ग सुचवण्यासाठी. ते मुख्य आर्थिक सल्लागार त्या प्रकारची कारवाई करण्याबद्दल खूप सकारात्मक होते. मला वाटतं त्याला खूप लवकर पुढे आणण्याची गरज आहे आणि राज्यांना सोबत घ्यायला हवे आणि राज्यांमध्ये स्पर्धा असायला हवी, जी थोडीफार आहे, पण एकमेकांकडून सर्वोत्तम पद्धती शिकून घेण्यासाठी आणि आपल्या देशांतर्गत कंपन्या तसेच आपल्याला मिळणाऱ्या कोणत्याही परकीय थेट गुंतवणुकीसाठी व्यवसाय करणे सोपे करण्यासाठी. आणि त्याचा एक भाग निश्चितपणे कर कर प्रणाली अधिक पारदर्शक बनवणे आणि कधी कधी कमी मनमानी करणे आहे. आणि आणि तुम्हाला माहिती आहे, मी तुमच्यावर कर लावेन आणि मग पुढची पाच वर्ष न्यायालयात काय होते ते पाहू, या वृत्तीला कमी करणे. मला वाटते की या सर्वांना गती देण्याची गरज आहे. मला वाटते की दुसरी जागा जिथे आपल्याला बारकाईने लक्ष देण्याची खरोखर गरज आहे ती म्हणजे वेळोवेळी जकात शुल्कात होणारी हळूहळू वाढ. मला वाटले की अमेरिकेसोबतची चर्चा खूप मोलाची ठरेल, कारण त्यामुळे आपण केवळ इतरत्रच पाहणार नाही तर आपल्या स्वतःच्या जकात शुल्क प्रणालीकडेही पाहू आणि भारतीय उद्योगांचं संरक्षण करण्यासाठी आपण कुठे जकात शुल्क वाढवत आहोत हे पाहू. जर आपण व्यवसाय करण्याच्या बाबतीत भारतीय उद्योगाला मदत करण्यासाठी योग्य गोष्टी करू शकलो तर त्याला संरक्षणाची खरोखर गरज नाही. तर तुम्हाला माहिती आहे, मला आवडेल की भारतीय उद्योगाची वृत्ती दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला होती तशी व्हावी, जेव्हा त्यांना वाटत होते की ते जगाला हरवू शकतात. ती वृत्ती पुन्हा परत येण्याची गरज आहे, कारण ते खूप खूप निराशावादी झाले आहेत आणि जुन्या परवाना राजकडे परत जात आहेत. आम्हाला संरक्षणाची गरज आहे. आजच्या काळात हे उत्तर नाही. आपण आपण नवीन प्रकारच्या पुरवठा साखळ्या बनवल्या पाहिजेत आणि केवळ अमेरिकेमार्फतच नाही, केवळ पश्चिमेकडेच नाही, पूर्वेकडे, आफ्रिकेकडे, ऑस्ट्रेलियाकडे, या सर्व जागांचा आपण शोध घ्यायला हवा. आणि आणि आशेने हा एक इशारा आहे, एक एक इशारा आहे ते करण्यासाठी.
बरं, तुम्ही तुम्ही काही वर्षांपूर्वीच्या अर्थसंकल्पात सरकारने एक समिती स्थापन केल्याचा उल्लेख केलात आणि तुम्हाला हे माहीत आहेच की या देशात एखादी गोष्ट संपवण्याचा सर्वात खात्रीचा मार्ग म्हणजे एक समिती स्थापन करणे, कारण ती वर्षानुवर्षे दडपली जाते. पण ती गोष्ट बाजूला ठेवूया. मला असेही वाटते की राज्यांना सोबत आणण्याबाबत तुम्ही जो महत्त्वाचा मुद्दा मांडता त्यासाठी मला वाटते की राज्यांपर्यंत पोहोचण्यासाठी राजकीय इच्छाशक्ती, संघराज्याची खरी भावना देखील आवश्यक आहे आणि जे आपण सध्या पाहत आहोत ते नाही. शेवटी मिस्टर राजन, अशा जगात भारत कसा मार्ग काढेल जिथे, जसं मी म्हणाले, ट्रम्प यांनी डिप्लोमसीमध्ये, आर्थिक व्यापार धोरणामध्ये टॅरिफ्सचा स्पष्टपणे शस्त्र म्हणून वापर करायचं ठरवलं आहे आणि हे संपणार नाहीये. आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही त्यांना पाहिलंय, म्हणजे कॅनडाने रोनाल्ड रेगन यांच्या दशकांपूर्वीच्या टॅरिफ्सवरील टिप्पण्यांसह प्रसिद्ध केलेली जाहिरात त्यांना आवडली नाही आणि तुम्हाला माहीत आहे, ते त्यांच्यावर चिडले आणि त्यांनी त्यांच्यावर टॅरिफ्स लावले. त्यामुळे ते पुढे काय करतील हे तुम्हाला कधीच कळणार नाही.
बरं, मला वाटतं यावर उत्तर हे आहे की देशांतर्गत राजकारण बाजूला ठेवून आपण शक्य तितका मजबूत भारत बनवूया. आणि याचा अर्थ आपण देशांतर्गत पाहूया. आपल्याकडे एक प्रचंड मोठी बाजारपेठ आहे आणि ती वाढत आहे. निश्चितच क्रयशक्ती समानतेच्या बाबतीत ती वाढत आहे. असे अनेक मार्ग आहेत ज्यांनी आपण विकास वाढवू शकतो. तुम्ही नोकऱ्यांबद्दल बोललात. आपण शहरी शहरी भागांसाठीच्या सेवांबद्दल बोलूया. याचा अर्थ आपण आणखी लोकांना प्रशिक्षण देऊया, केवळ हायटेक चिप डिझाईनमध्येच नव्हे तर प्लंबिंग, सुतारकाम, रस्त्यांची कामं, गवंडी काम यामध्येही. आपल्याकडे बांधकाम क्षेत्रात जोरदार वाढ आहे. आपल्याला परवडणाऱ्या घरांच्या बाबतीत खूप जास्त गरज आहे. त्यामुळे असे अनेक मार्ग आहेत ज्यांनी आपण नोकऱ्या निर्माण करू शकतो. पण यासाठी राज्यांमध्ये आणि आणि केंद्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर सहकार्याची गरज आहे. आणि आपण राज्यांमधील विकासाला नेहमीच रोखण्याचा प्रयत्न करू शकत नाही, कारण ती विरोधी राज्य आहेत म्हणून किंवा कारण आपल्याला त्यांचं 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 सध्याचे नेतृत्व आवडत नाही. आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे. हे असे काहीतरी आहे जे प्रत्यक्षात मार्क कार्नी कॅनडामध्ये मध्ये मध्ये करण्याचा प्रयत्न करत आहेत, देशांतर्गत अडथळे आणखी जास्त दूर करून, जेणेकरून ते विकास घडवून आणू शकतील. मला वाटतं की जर आपण भारतातील देशांतर्गत अडथळे दूर करू शकलो आणि ज्या प्रकारचा विकास आपण करू शकतो तो घडवून आणू शकलो, आणि तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रात महाराष्ट्रीयांसाठी नोकऱ्या आणि याबद्दलची ही चर्चा थांबवली म्हणजे आपल्याला एकात्मिक बाजारपेठेची गरज आहे, मग ती कामगार बाजारपेठ असो किंवा वस्तूंची बाजारपेठ असो. आपल्याला भारतभर प्रवाहांची गरज आहे, ज्यामुळे आपल्याला इतरांच्या धोक्यांपासून संरक्षण मिळेल, कारण आपण म्हणू शकतो, बरं, आम्ही स्वतःच खूप मजबूत आहोत कारण आम्ही भारतीय अर्थव्यवस्थेचा त्या मर्यादेपर्यंत विकास केला आहे.
म्हणून मला वाटतं की देशांतर्गत पाहिल्यास अनेक शक्यता आहेत. अर्थातच बाहेरच्या जगात पाहिल्यास सुद्धा अनेक शक्यता आहेत. तुम्हाला माहीत आहे, जगात अमेरिका हा एकमेव देश नाही. इतरही आहेत ज्यांच्यासोबत आपण संबंध विकसित करू शकतो. आपल्याला त्या दोन्ही आघाड्यांवर काम करण्याची गरज आहे, ही शक्यता खुली ठेवून की अमेरिका कदाचित परत येईल आणि पुढे जाऊन एक अधिक उत्सुक भागीदार बनेल.
बरं, असं दिसतंय की भारत युरोपियन युनियन व्यापार करार देखील लवकरच होऊ शकतो. युकेसोबतचा एक करार आधीच झाला आहे, तर पाहूया की ते भारताला कुठे घेऊन जाते. धन्यवाद रघुराम राजन, आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल आणि आम्हाला दृष्टिकोन दिल्याबद्दल, जी भारतासाठी आर्थिक आणि राजकीय दोन्ही दृष्ट्या एक अत्यंत आव्हानात्मक वाटाघाटी राहिली आहे. डोनाल्ड ट्रम्प त्यांच्यासोबत एकही दिवस कंटाळवाणा नसतो. खूप खूप धन्यवाद. आणि या आठवड्याच्या शोमध्ये इतकंच. आम्ही पुढच्या आठवड्यात ट्रॅकिंग ट्रम्पवर आणखी खूप काही घेऊन परत येऊ, तेव्हा आमच्यासोबत नक्की सामील व्हा.